श्री स्वामी समर्थ. स्वामी समर्थ सगळ्यांना सुखात ठेवो, आनंदात ठेवो आणि सर्वांच्या इच्छा पूर्ण करो. तर माझी सकाळची डब्याची वेळ आहे आणि मी भाजीला काहीच नव्हतं, तर काय करणार आहे ते बघा तुम्ही. मी चपात्या घेतलेल्या लाटायला, उशीर झाला होता म्हणून मी इकडं चपात्या घेतल्या लाटायला आणि इकडं लगेच कांदा आणि टोमॅटो टाकलेला होता परतायला. आणि मी आहे ना ही मसूर डाळची सुकी भाजी बनवणार होती, कारण भाजीला काहीच नव्हतं. पण म्हटलं घरात डाळ आहे तर मग डाळच करते, मग उद्या भाजी घेऊन येते. आणि मग मी ही भाजी टाकली शिजायला टाकली आणि म्हटलं आता इकडं पटकन चपात्या करून घेते. तवा पण तापलाय. सकाळची एवढी घाई गडबड होते ना, खरंच उशीर झाला ना थोडा जरी उठायला, कारण उठूच वाटत नाही, कंटाळाच येते असा उठायचा. तर चपाती म्हटलं करून देते त्याला पहिल्यांदा. कारण सर्वज्ञ उठतच नाही, मला त्याला 10 मिनटं लागतात उठवायला. त्याच्यामुळं माझे इकडची कामं स्वयंपाकाचे तसेच राहतात. आता त्याला उशीर झाला तर परत शाळेत 7च्या आधी यायचं आहे असा मॅसेज पण आला की 7च्या आधी यायचे नाही, त्याच्यानंतरनं जर आला तर आम्ही घेणार नाही शाळेत, असा मॅसेज आला. म्हणून त्याला मला 10 मिनटं लागतात उठवायला. आणि माझं स्वयंपाक करत करतच उठवायचं चाललेलं असतं त्याला. आणि तो गेला, डबा बिबा भरून दिला. त्याच्यानंतर मग हे पण गेले लवकर, 5:30 वाजता त्यांना साहेबाला एअरपोर्टला सोडायचं होतं, त्यामुळे ते पण गेले लवकर, कारण ते आल्यावर जेवणार होते म्हणजे. आणि कृतिका उठलेली होती आणि ती पण काय तर मला आवरू लागत होती. तिला म्हणलं पटकन आवर काम, म्हणजे शाळेला पण उशीर होणार नाही जायला. आणि मग माझं चाललेलं होतं गोधड्यांच्या घड्याही घालायचा, म्हटलं सकाळचं आवरू पटापटा.
मी तिला चपाती शिकवली, म्हणजे म्हणलं छोट्या छोट्या तरी लाट, म्हणलं कशा पण लाट, पण शिक लाटायला. कारण अचानक गेलीच गावाला कोणत्या पण कारणाने, तर हिला म्हणजे करता आली पाहिजे चपाती, उपाशी राहिलं नाही पाहिजे, म्हणून मी तिला शिकवली. आणि शाळेत जायचं होतं आम्हाला आज, कृतिकाला अभ्यास करायचा होता. माझी आई माझ्या सासूला सांभाळते, पण काही काहींना असं वाटतं की सासूला घेऊन जावं सासरी आणि मी सांभाळावं सासरी. पण तुम्ही सांगा मी कसं करणार ना? आता पोरांची शाळा पण बुडते, ह्यांचं काम पण बुडते, कोण राहणार सासरी? तर असं म्हणजे काही काहींचं म्हणण्यात येते की तू तिथं राहा आणि पोरांची शाळा बुडली तरी चालेल, असं काही काहींचं म्हणणं आहे. पण असं कसं होईल ना? आता ह्यांच्या दोघांच्या पण बोर्डाची परीक्षा आहे, तो आठवीला ही पाचवीला आहे. गेल्या वर्षीपासून बोर्डाची परीक्षा चालू झाली.
स्कॉलरशिपचं तर तिचा फॉर्म तर नाहीच मी भरला, कारण वेळच निघून गेली, कारण आजारी पण होती. आणि त्याच्यानंतर आम्ही गावी गेलो, सासू आजारी होती म्हणून ते फॉर्म पण राहिला, कारण दिवाळीनंतर एकच दिवस शाळेत गेली. आणि सर्वज्ञाला त्यांना पण काय भरला नाही फॉर्म, काय नाही. तर एवढं नुकसान झालं आहे बघा शाळेचं. नुसतं थोडं गावाला गेलं की, शाळेच्या टायमिंगला गावाला गेलं ना, खरंच लई नुकसान होते. मला कमेंट करून पण सांगत जा की माझं काय चुकतं आहे का किंवा काही मी काय बदल करायला पाहिजे का. मला कमेंटमध्ये जर तुम्ही सांगितलं तर मी तसं दुरुस्त पण करेल आणि चांगल्या गोष्टी पण म्हणजे तुम्हाला दाखवत जाईल. तर मला कमेंट पण करत जा जास्तीत जास्त. आणि मी दरवाजा उघडला तर असं छान वाटायला लागलं घरात, जरा एकदम खुल्लं खुल्लं वाटायला लागलं. आणि कसं ऊन येत नाही पण तेवढा तरी उजेड घरासमोर येतो, बरं वाटतं ना असं. दरवाजा उघडल्यावर कसं प्रसन्न वाटतं. आणि मला गावावरनं आणलेलं सामान पण मला नीटनेटकं ठेवायचं होतं, मी ठेवलं नव्हतं, असंच पिशवीत मध्ये ठेवलेलं होतं. कारण त्याच्यासाठी डबा हे पाहिजे ना, म्हटलं घासून डबे वगैरे धुवून मग त्याच्यामध्ये भरता येईल. डाळ किंवा मिरच्या ते फ्रीजमध्ये मला ठेवायच्या होत्या, ज्या कामच होतं जास्त. मग मी ते आवरलं दिवसभर आणि कृतिकाला घेऊन आली संध्याकाळी. तर येताना मी एवढी भाजी घेऊन आली. तर हे संत्री आणली मी, कोथिंबीरची गड्डी आणली, परत मेथी आणली जी बारीक पानांची, परत मूग भिजवलेले ते मूग नाही का मोड आलेले ते मूग आणले, चवळी आणली आणि हा घेवडा आणला आहे जो संक्रांतीला आपण बनवतो ना, आणि वांगी पण घेऊन आले. तर वांगी 20 रुपये पाव होती आणि ह्या शेंगा पण 20 रुपये पावनीच होत्या. फक्त मला ते कडधान्य आहेत ना ते 10-10 रुपयाचं मी ते घेऊन आले. आणि वाटाणा पण मी आणला, तो 20 रुपयाचा आणला.
नंतर संध्याकाळची वेळ झाली तर सर्वज्ञ TV बघत काहीतरी खात होता आणि कृतिकाला मी स्वयंपाक म्हणजे चपाती चाललेली होती जी लाटायची, मी तिला शिकवत होते की असं लाट तसं लाट. तर तिला म्हणलं असू दे वाकडं तिकडे येऊ देत, पण चपाती लाटायला शिक म्हणलं. ती चालेल, तिला कणिक मळायला येते आणि चाललेलं होतं चपाती लाटायचं तिचं. तिला भाजायला म्हणजे असं कळत नाही अजून, कारण ती लाटायच्याच नादात असते, त्यामुळे ती चपाती इकडं टाकली की आपल्याला उलटायची असं तिच्या लक्षातच येत नाही. तिला म्हणलं जाऊ देत, लाटायचं तरी शिक, मग बाकीचं तर मी करते. मग चपाती लाटायला आली म्हणजे भास झालं, मग नंतर भाजायला शिकवते म्हणलं. आणि तिला असं टाकता पण येत नाही, ती अशी वेगळंच टाकते, ते पण तिला शिकवायचं आहे. म्हटलं हळूहळू थोडं थोडं शिक म्हटलं, जाऊ देत. आणि आज आहे ना चिकन आणलेलं होतं, तर चपाती का केली कारण आहे ना सकाळची थोडी कणिक राहिलेली होती, त्याच्यामध्येच मी पीठ घेतलं अजून आणि कणिक मळली आणि हे आळणी झालं ते शिजवून ठेवलेलं होतं चिकन आणि माझा मसाला चाललेला होता करायचा आणि ती चपात्या करत होती. तर तिला मी म्हटलं तू चपाती लाटायला शिक, नंतर मग मी तुला भाजायला शिकवते, नुसत्या चपात्या भाजायला. आता नुसतं लाटायला शिक, कारण लाटायला वेळ लागतो, भाजायला समजतं लगेचच. त्यामुळे ती चपात्या लाटत होती. थोड्याशाच लाटल्या म्हणजे तिने 4-5 चपात्या लाटल्या, कारण तिच्या जाड चपात्या येत होत्या. आणि 4-5 लाटल्यानंतर मग मीच लाटल्या राहिलेल्या चपात्या. आणि चिकनबरोबर भाकरी चांगली लागते, पण कणिक राहिलेली होती ना, मी म्हटलं मग त्यात थोडीशी पीठ घेऊन चपात्या डायरेक्ट करते म्हटलं. आणि तिची चपाती फुगली पण, जाड होती चपाती, फुगली चांगली चपाती तिची. जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असला तर माझ्या व्हिडिओला कमेंट करा, लाईक करा आणि सबस्क्राईब पण करा. आणि जर काही चूक वाटली असली तर मला कमेंटमध्ये पण तुम्ही सांगत जावा की मी त्याच्यामध्ये बदल पण करू शकते. आणि अजून मी तुम्हाला वेगवेगळे व्हिडिओ पण दाखवणार आहे की मी केसांना मेहंदीमध्ये म्हणजे मेहंदी लावणार आहे, मी त्याच्यामध्ये काय काय टाकते ते एक तुम्हाला व्हिडिओ येईल. पण कमेंट करा काय म्हणजे त्याच्यामध्ये मी बदल करू शकते काहीतरी. आणि अजून तुम्हाला चांगले चांगले व्हिडिओ पण बघता येतील ह्यापुढे. मी चांगले चांगले व्हिडिओ काढणार आहे, तर तुम्हाला समजेल मी काय काय काढणार आहे ती.
माझ्यावर आता खूप वेळ बेकार आली, कारण सासू पण आजारी आहे. कसं इथं म्हणजे टेन्शन येते ना, आई कशी करणार, तिला रानातली पण काम आहेत. तर असं म्हणजे टेन्शन येते ना, काय काय असं विचार येतात मनात, पण काय करणार, जाईल माझी ही पण वेळ निघून, चांगले दिवस येतील. तर म्हणून तर मी कृतिकाला चपाती शिकवते. जर मी अचानक गावाला गेले तर ते म्हणजे बनवू शकते चपाती, भावाला डबा देईल तिच्या, परत वडिलांना डबा देईल, पप्पांना. म्हणून मी तिला चपाती शिकवत होती. म्हटलं जाऊ दे शिक, कसल्या पण येऊ देत, मी नसल्यावर काय करणार ना. तर तिची चपाती झालेली होती, फक्त तिला नीट टाकताच येत नाही अशी.